एक सकाळी मी बांधून दिला.
Hello, welcome to Neha Darshan blog. आता आम्ही चाललोय, नेहाचा बड्डे आहे, बड्डे सेलिब्रेशन. सेलिब्रेशन म्हणजे आम्ही आता हॉटेलला चाललोय, साई तृप्ती हॉटेल आहे चोपड्यामध्ये, एकमेव चांगले हॉटेल आहे ती, तिकडं चाललोय. आमच्या देवबाबू आहे, हे नेहा आहे, आम्ही तिघच जण जातोय. आजी आजोबांची तब्येत खराब आहे, त्यामुळे आजी आजोबांनी आले देवचे. तर बाबू, तू काय बांधलंय बेटा हाताला?
Friendship band.
Friendship band बांधला. कोणी बांधला भाऊला फ्रेंडशिप बँड? हा तर गाईज, आम्ही कुठे आलोय? हॉटेल साई तृप्ती. हॉटेल साई तृप्तीला आलेलो आहे. तर आता बड्डे छोटासा सेलिब्रेशन करू. करू म्हणजे काय, नॉर्मल जेवण करायचं मला.
त्याच्यामुळे
हा ये बेटा, चल.
चालेल.
देव देव पळू नको.
हो, thank you. हो हो, thank you.
देव.
Bye bye. हा, नाही नाही. हो,
मग birthday girl, happy birthday, wish you many many happy returns of the day.
thank you so much. Thank you so much.
Okay, इकडं हा इथे असं.
इथे
देव काय रे, कोण आहे?
जिराफ.
जिराफ आहे. कुठे आहे काऊ?
टिकाऊ
जा काऊकडे जा. बाबू
बघले बच्चा, हात बीत नको लावू रे बापा.
बाबू ओरिजिनल आहे ते,
हा, हात नको लावू. हात नको लावू त्यांना. अरे खरंच आहे ते, भरून बघ फक्त.
सुंदर आहे ना एकदम. ए बाई, ए बघ, ए बघ.
काय तो पाहतो.
मारायला आला तो.
हा ना, लागेल त्याची टोच तो. बघ रे तो कसं करतोय बघ. कर कर कर
कसा करतोय तो, कसा करतोय अजून?
कर. तो कसा करतोय डक.
बाबू काय तिथं काय हे? काऊ. कुठे काऊ? वा वा वा, हात लाव काऊला, हात लाव, हात लाव, हात लाव. Very good.
ये इकडे देव. गाईज, बघा तुम्ही हॉटेल सुंदर आहे हॉटेल, मला तर आवडलं. फुल ग्रीनरी ग्रीनरी. देव बाबू काय करतो इकडं?
बेटा.
चेअरवर बस देव, चेअरवर बस बेटा. इकडे दादू.
नाही देव.
छिची ते.
चल हे घे.
काय घे?
फोन घे. हे घे, चल हे घे, आपण गाणे बघू हिच्यात. चल ये, चल बेटा. काय पाहिजे तुला?
मग आज तुम्हाला किती लोकांचे कॉल आले बर्थडे विश?
आज 7-8 जणांचे आले फक्त.
बाप रे, एवढ्या मोठ्या रील स्टार आहे तुम्ही, 7-8 लोकांचे आले फक्त.
काहींचे मेसेजेस आले, काहींचे कॉल्स आले.
बरं बरं, मग काय विशेष आज बर्थडेचं?
तुमच्यासोबत डिनर.
अजून?
बस तेवढंच खूप आहे.
खूप आहे.
खूप.
बरं, काय पाहिजे तुम्हाला गिफ्ट?
तो पडेल.
हा.
गिफ्ट.
काय पाहिजे?
हे सरप्राईजच गिफ्ट आहे माझ्यासाठी.
हो का?
हे ऍक्च्युली मला माहित नव्हतं ना.
हो का?
सरप्राईज केलं तुम्ही हे बाहेर जाण्याचं अचानक, नाहीतर काही माहित नव्हतं.
हो. अजून एक गिफ्ट द्यायचं का तुला?
काय?
देवला बहीण, दीदी.
<laughs> देवला विचारा.
देव इकडे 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 इकडे. दीदी पाहिजे? दीदी, दीदी पाहिजे का?
बघ पप्पा काय म्हणताय, पप्पा काय विचारताय बघ. हे घे.
अ देव.
बघ पप्पा काय म्हणताय.
इकडे बेटा, इकडे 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 इकडे.
पप्पा काय म्हणताय बघ.
तुला दीदी पाहिजे? हो का नाही?
हो नाही.
हो का नाही?
हो नाही.
हो नाही, <laughs> काही कन्फर्म नाही अजून.
हो बी आणि नाही बी म्हणतोय. मग कन्फर्म नाही का?
नाही.
देव पाहिजे का तुला दीदी?
दीदी पाहिजे का तुला?
हो नाही.
हो नाही.
नाही, तू एकटाच. बर, काय खातोय तू?
पापा.
काय खातोय? काय खातोय?
पापा.
पापड. पापड
आवडला?
किती आवडला एवढा? इकडे बघ, इकडे सांग किती आवडला पापड? देव जैन कर बेटा, जैन कर. कसं करतो जैन? नाही.
कसं आहे?
टेस्टी.
टेस्टी आहे.
मस्त एकदम.
देव, तुला पाहिजे सूप? पाहिजे बेटा सूप? बाबू, काय करतोय तू? जुजू. अरे, सँडल कुठे गेली तुझी? एकच सँडल पायात, एक कुठे टाकली? एल्ले पडली. एल्ले. मागच्या जन्मात कोण होता तू? इल्ले करतो तो का रे बाबू? कोण होता तू मागच्या जन्मात? साऊथ इंडियन होता का तू?
हाय कर, हाय कर. कुठे चालला तू? स्लाइडवर चालला? जा, हळूहळू जा. वा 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 वा. स्लो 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 ये. हळूहळू बस खाली, खाली बस, खाली बस, बस खाली, बस खाली. मी धरलं, बस. गो. थांब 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 थांब. गो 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 गो. ये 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 ये. चल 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 चल. ये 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 ये. Come on, come on, come on. चल चल, लवकर ये. हळू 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 हळू. किती स्लो स्लो जा बाबू. चल चल चल. Very good.
काय करतोय तू? गायला पप्पी घेतोय. चला चला चला. ते जिराफ, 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 जिराफला, जिराफला बाय बाय कर.
चला आता.
जिराफला बाय कर, बाय कर जिराफला. नीट कर, अजून कर. हा, फ्लाइंग किस कर असं. Very good. चल आता.
मग काय करतो?
नाही नाही, चल चल चल.
बस बेटा, आता बस.
चल बेटा, झालं झालं, आम्ही चाललो, बाय बाय. बस, लटकतोय. चल.
चल.
चल चल, हळू हळू पडशील. हॅलो, झाला बर्थडे सेलिब्रेशन. बाबू, ए बाबू, बाय बाय कर, बाय बाय कर.
काय?
तू बोल काय. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकन दाबा. नवीन नवीन आमचं चॅनल आहे दर्शन नेहा ब्लॉग, तर आम्हाला थोडासा सपोर्ट करा. कर कर, कसं करताय तू?
कर. हा, डान्स.
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. कसा डान्स करतोय तू?
कर.